Lokpravah news, प्रतिबिंब जनसामान्यांचे. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक.
aundh sh सोळा गावच्या पाणी प्रश्नाबाबत औंध बंदची हाक. या हाकेला प्रतिसाद देत नागरिकांनी औंध बंद ठेवले. aundh sh सोळा गावच्या पाणी प्रश्नाबाबत दत्ताभाऊ जगदाळे वीस मार्च पासून उपोषणाला बसले असून काही दिवसापूर्वी आंदोलनकर्त्यांनी शासनाचे लक्ष वेधण्यासाठी थाळीनाद व बोंबाबोंब आंदोलन केले. आठव्या दिवशीही शासनाने दखल घेतली नाही. यातच उपोषणकर्त्यांची तब्येत खालावली. यामुळे शेवटी औंध बंदची हाक देण्यात आली. आंदोलनकर्त्यांनी वारंवार शासनास आपले गाऱ्हाणे सादर केले. aundh sh सोळा गावांबरोबर इतर चार गावे या योजनेत समाविष्ट केली आहेत. त्यांच्यासाठी नव्याने सर्वेक्षण करून उपसा सिंचन योजनेत समावेश करावा. तसेच या योजनेसाठी शासनाने निधी उपलब्ध करून देण्यासाठी समयबद्ध कार्यक्रम निश्चित करावा, अशा विविध मागण्यांसाठी दत्ताभाऊ जगदाळे वीस मार्च पासून उपोषण करत आहेत. शासनाने याकडे जर लक्ष दिले नाही तर आंदोलन अधिक तीव्र करणार असल्याच्या भावना यावेळी आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केल्या. सोळा गावच्या पाणी प्रश्नाबाबत दत्ताभाऊ जगदाळे वीस मार्च पासून उपोषणाला बसले असून काही दिवसापूर्वी आंदोलनकर्त्यांनी शासनाचे लक्ष वेधण्यासाठी थाळीनाद व बोंबाबोंब आंदोलन केले. आठव्या दिवशीही शासनाने दखल घेतली नाही. यातच उपोषणकर्त्यांची तब्येत खालावली. यामुळे शेवटी औंध बंदची हाक देण्यात आली. आंदोलनकर्त्यांनी वारंवार शासनास आपले गाऱ्हाणे सादर केले. aundh sh सोळा गावांबरोबर इतर चार गावे या योजनेत समाविष्ट केली आहेत. त्यांच्यासाठी नव्याने सर्वेक्षण करून उपसा सिंचन योजनेत समावेश करावा. शासनाने याकडे जर लक्ष दिले नाही तर आंदोलन अधिक तीव्र करणार असल्याच्या भावना यावेळी आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केल्या.